नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दलित क्रांती सेना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष किरण गणपती जगताप यांना लाडक्या बहिणींचा प्रचंड पाठिंबा. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात विजय निश्चित मानला जातोय. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दलित क्रांती सेना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष किरण गणपती जगताप यांना लाडक्या बहिणी उपक्रमातून मोठ्या प्रमाणात जनसमर्थन मिळताना दिसत आहे. विशेषतः महिला वर्ग, दलित वंचित समाज, युवक आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी जगताप यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त केला आहे. या मतदारसंघात सध्या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा थेट सामना रंगलेला असला तरी प्रत्यक्ष जनमत हे स्पष्टपणे जनशक्तीच्या बाजूने झुकलेलं आहे. गावोगावी, वाड्या वस्त्यांमध्ये किरण गणपती जगताप यांच्या नावाची चर्चा असून संघर्षातून घडलेलं नेतृत्व अशी त्यांची ओळख मतदारांमध्ये ठसठशीतपणे पुढे येत आहे. दलित क्रांती सेना संघटनेच्या माध्यमातून सामाजिक न्याय, समान हक्क, महिलांचे सक्षमीकरण आणि स्थानिक विकासासाठी सातत्याने केलेलं कार्य आज निवडणुकीत निर्णायक ठरत असल्याचे चित्र आहे. लाडक्या बहिणी उपक्रमामुळे महिलांमध्ये विशेष उत्साह निर्माण झाला असून हा पाठिंबा विजयाकडे नेणारा ठरेल असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. एकूणच आलास जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तनाची जोरदार लाट असून वाढतं जनसमर्थन पाहता दलित क्रांती सेना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष किरण गणपती जगताप यांचा विजय निश्चित असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आलासमध्ये जनतेचा आवाज बुलंद, विजय जनशक्तीचा.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.